तो माईक बी ठेवून जाय ना घरात.
नशीब जो आमच्याकडे एकच माईक आहे.
अक्षय अक्षय आता मोठा झाला आहे. अक्षय पप्पा झाला, अक्षय खेळणार सोडा ना.
कापसाळ संघाचा प्रतिनिधी.
मग आत्ता खेळणार नाही असं सांगत आहे मी तुला. मग तेच बोललो, तू खेळणार नाही आता.
आजच्या दिवसातील शेवटचा सामना आपण बघणार आहोत. मित्र, दत्तकृपा स्पोर्ट्स क्लब कौंढरताम्हाणे यांच्या वतीने आयोजित लाल मातीतील
पण मजा करतोय. हौशी आहे, हौशी आहे.
भव्य नाईट कबड्डी स्पर्धा 2023-24 या मोसमातील पहिली रामपूर पंचक्रोशीतील पहिली स्पर्धा आपण बघतोय. एक सेमीफायनलिस्टचा संघ आपल्याला भेटलाय, तो कापसाळ संघ. यानंतर आपण
तुला वाटले झोपली कोण कुठल्या खाना कोपऱ्यात काय सांगता येत नाही बुवा. गाव आमचं भिकार मोठं या बाबतीत.
आजचा
आता हा सुधारलाय म्हणून फोजलीचा, तर आता हा पण हिरकन सोडत असता.
चला, रामपूर संघानं मैदान घेतलंय. रामपूर संघ मैदान घेतलाय.
ह्या कंपाऊंड.
रामपूर टाचा झाला, मैदान घेतलंय.
थंडीत ना.
अरे राजू, प्रॅक्टिसला येतो ना तेव्हा आपण केलं, प्रॅक्टिसला येतोस ना? हा, आलो ना. अरे आणि मग साईडच्या कंपाऊंड
दुसतोय.
कुठं आहे? काय म्हणतोय, काय म्हणतोय?
काय विचारतो?
कुठला प्लेअर कुठेही घेऊ शकतो.
जाऊन सांग तिथं, जा कुठे जा.
सांगितलेलं.
अरे मी त्याला काय विचारलं, आपल्या पंचकृषी आहे काय? तो बोलला हाय. मी बोललो पंच तू खेळतो? मी खेळतो बोलतो. तो म्हणतो तुम्ही बाहेरची पोर आहे.
नाही, बरोबर आहे तुझा.
अरे कानेकर
काय टेन्शन घेऊन नको, ओपन आहे तू खेळ.
आहे कुठनं पण आहेत पोरं, कुठले पण आहेत.
तू एकदाची मॅच करणे मोकला हो.
अरे उद्या बघ, ए उद्या नवीन कुमारला आणणार आहे. ए आबा हरियाणा स्टीलर वाला याला आता कोण
कोणाला?
आबा हरियाणाचा स्टीलर हा उद्या नवीन कुमारला आणणार आहे. नवीन कुमार.
टीम मागवली.
पंचक्रोशीतले इकडे तिकडे मी काय यांना पण बोललो.
हा नवीन कुमारला आणणार आहे प्रो मधनं.
ओके, सामन्याला सुरुवात झाली. या ठिकाणी रामपूर आणि ओमीचा मॅच आपण बघतोय. रामवीर मोरेला आपण मैदानावरती बघतोय.
हा मॅच खूप महत्वाचा असणार आहे. सेमीफायनलचं तिकीट कन्फर्म करण्यासाठीचा हा मॅच असणार आहे. एक ट्रॉफी कन्फर्म करण्यासाठीचा हा मॅच असणार आहे. शेवटच्या 14 मिनिटामध्ये तुम्हाला सेमीफायनलचा सौदा करायचा आहे. बंटी यावेळेला चढाई करतोय, अतिशय सुरेख. यावेळेला काय केलं डिफेंडरनं, काय केलं? बंटी चव्हाण वैयक्तिक खाता उघडतोय. Do or die specialist raider ओमळीचा आता चढाई करतोय. आणि एकदा रामवीर मोरे चढाई करतोय. आता बोनस ऑफ असणार आहे, कारण दोन गड तुमचे उमळीचे मैदानाच्या बाहेर आहेत. 2 गुण मिळाले. रामपूरकडे 2 गुण आहेत तर ओमळीकडे 1 गुण आहे. एका गुणाची आघाडी आहे रामपूर संघाकडे. थर्ड रेड आहे, धोक्याची घंटा आहे. आता 7च्या डिफेन्समध्ये हा या वेळेला चूक होतीये. <laughs> या खेळाडूला जास्तीत जास्त आज जास्त क्रिकेटची प्रॅक्टिस झाली, त्यामुळे गॅप मधला जो बॉल असतो तो पकडण्याची जी सवय होती ती सवय थोडीशी इथे चवडा करताना आपल्याला दिसते आणि इथे बरोबर त्याचा फटका बसतोय. या वेळेला अर्थात त्याचा फायदा होतोय तो ओमळी संघाला फायदा होतोय आणि बरोबर ओमळी संघ काय करतोय तर आता धाबामध्ये बरोबरी साधतोय. खूप महत्वाचा मॅच असणार आहे, जास्त टाइमपास करू नका. चला या वेळेला पुन्हा एक नवा प्रयोग केला जातोय. या मॅच मध्ये नवा रेडर चालवला जातोय. काउंट डाऊन होतोय.
यावेळेला पुढची चढाई होती. ओमळीचा एक नंबर जर्सी प्रदान केलेला रेडर. मॅचमध्ये थोडासा सन्नाटा आहे, थोडीशी शांतता आहे. ही वादळापूर्वीची शांतता देखील असू शकते, कारण इथे कोणाला चूक घ्यायची नाहीये. कारण या मोसमातली पहिली ट्रॉफी, चमचमती ट्रॉफी आपल्या हातामध्ये ठेवायची असेल तर हातातून चूक घडणं गरजेचं नाहीये. कारण मगाशी रामवीर आत्ता धोक्याची घंटा आहे. आता रामवीर आपला अनुभवाचा कस कसा लागतो बघायचा आहे, आपला अनुभव कसा पणाला लावतोय तेच बघायचं आहे. या वेळेला ही रामवीर स्पेशालिस्ट रेड होती. 1 2 चला या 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 2 गुण मिळतील. आता रामपूर 4 आणि ओमळी 2. रामवीरचा कॉन्फिडन्स आधीच सांगत होता की do or die red असेल तरी तितकासा फरक पडत नाही, पण इथे एकत्रित कॉन्फिडन्स खूप महत्वाचा होता. If your health is lost, nothing is lost, wealth is lost, nothing is lost, but confidence is lost, everything is lost. मगाशी थोडासा कॉन्फिडन्स लूज झाला होता तो डिफेंडरचा आणि त्याचा फटका बसला होता रामपूर संघाला, पण इथे बरोबर ती चूक भरून काढली जाते. पुन्हा नवा रेडर आणला जाईल ओमळी संघाकडून. ज्या वेळेला आयुष चूक करतोय, आयुष चूक करतोय, पुन्हा रामवीर. आता रामवीर चढाई करेल. हा मॅच खूप महत्वाचा आहे, तितकासा हलक्यात घेऊन जमणार नाहीये. सेकंड इनिंगमध्ये थोडंसं वेगळं चित्र बघायला मिळू शकतं. टाइम ऑफ घेतला जातोय. एकूण ज्यावेळेला पुन्हा मध्यंतर संपतोय, रेडर मैदानावरती आहे. मुंबईचा हुकमी एक्का ठरतोय का बघायचा आहे.
आता नशीब माझ्या साईडलाच होता म्हणून.
पुन्हा रामवीर मोरे चढाई करतोय. या सामन्यातील फर्स्ट हाफमधील काही मिनिटं शिल्लक असतील, काही क्षण शिल्लक असतील, काही सेकंद शिल्लक असतील. रामपूर 4 गुणावरती आहे, उमळी 3 गुणावरती आहे. एका गुणाचा फक्त फरक आहे, पण त्या एका गुणासाठी दोन्ही संघ कोणत्याही प्रकारची चूक करत नाहीये. या पुढचा मॅच थेट उद्या डिक्लेअर केला जाईल, कारण आजच्या दिवसातील शेवटचा मॅच आपण बघतोय. या वेळेला काय होत आहे, हो त्यातलं नव्हतं, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, इथे गरज नव्हती. सुपर रेड 6, धोक्याची घंटा, सुपर रेड, ही सुपर रेड आणि थर्ड रेड. या वेळेला आता रामवीरला सक्सेस मिळत नाहीये. हा मॅच खूप महत्वाचा आहे. इकडे जेव्हा रामवीरला पकडलं गेलं तेव्हा राजू पटकरे गुलाल उधळतो की काय असं वाटलं होतं. या वेळेला पुन्हा चढाई होतीये. हाफ टाइम होतोय. उमळी 7, रामपूर 4, रामपूर 4, उमळी 7. तुमच्यातलं कबड्डी जिवंत आहे का या प्रश्नाचं उत्तर देणारी मॅच आहे. कबड्डी जिवंत आहे म्हणून तर तुम्ही आलात, पण तुम्ही फायनलिस्टसाठी दावेदार ठरू शकता का हे ठरवण्यासाठीचा मॅच हा नक्की मॅच असणार आहे. शेवटची 7 मिनिटं शिल्लक आहेत आणि या 7 मिनिटानंतर या स्पर्धेचा आजच्या दिवसातील 50% काम पूर्ण होणार आहे. राजू पटकरे आपण कॉम्बॉक्सकडे येत आहे. दोन्ही संघांना शुभेच्छा आहेत. शेवटची 7 मिनिटं शिल्लक आहेत मित्रांनो आजच्या रात्रीतले. रामपूर 4, उमळी 7. या वेळेला आता काय होत आहे?
Bonus point, bonus point, bonus तर मिळालेला आहे. पुढचं बघूया. बोनस मिळालेला आहे. Bonus point point, bonus plus 1, एकूण 2, सिंगल पॉइंट. बोनस आहे की नाही? आहे की नाही? Bonus plus point. थांबा जरा, थांबा जरा, थांबा. 2 गुण मिळतील. ओके, रामपूरला. ओके, thank you. 6-7, ओमळीकडे 7 आणि रामपूर 6. हा मॅच खूप महत्वाचा आहे. मी मगाशी सांगितलं होतं की सेकंड इनिंगला, सेकंड हाफला हा मॅच अटीतटीचा होऊ शकतो, पण अजून मॅच संपलेला नाहीये. या मॅचचा दावेदार कोण याचं उत्तर आम्हाला अजून मिळालेलं नाहीये आणि त्यासाठी आम्हाला प्रतीक्षा करावी लागणार आहे. आता काहीतरी प्लॅन असणार आहे. 3 डिफेंडर शिल्लक आहेत. इथे सुपर रेडची संधी आहे आणि सुपर टॅकलची संधी असणार आहे. यावेळेला पुन्हा असं 2 रेड एम्प्टी रेड टाकले जातात रामपूरकडून. आता धोक्याची घंटा आहे. आता सुपर रेडची संधी आहे, सुपर टॅकलची संधी असणार आहे, कारण इकडे किमान सुपर रेड पेक्षा सेफ रेड होणं गरजेचं आहे आणि तसं नाही झालं. शेवटचे 5 मिनिटं शिल्लक आहेत. एका गुणाची आघाडी आहे ओमळीकडे, एका गुणाची आघाडी आहे. रामपूर एका गुणानं पिछाडीवरती आहे. असं असताना एक गुण मिळतोय. Third raid. Okay, third raid पंचांकडून आदेश दिली गेली होती. हा रेड रामपूरला खूप महत्वाची, ही रेड रामपूरसाठी महत्वाची आहे. 1 + 2. टाइम अप घेतला जातोय. ओमळी संघाचा टाइम अप आहे. एकूणच स्कोरबोर्ड 12-6, 12 ओमळी, 6 रामपूर.
याच्या वेळेला बंटी, आता बंटी चमत्कार करणार आहे का बघायचं आहे. शेवटचे 4 मिनिटं शिल्लक. Last 4 minutes to go. Rampur 6, Omali 12. 6चा फरक आहे, 6-12चा मॅच आहे. Raider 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 out. मगाशी प्रयत्न होता, आता यश मिळत आहे. भेंड्या भाई खूप चांगली कामगिरी करतोय. आता रामवीर कमबॅक करतोय का बघायचंय. रामवीरची कमबॅक म्हणजेच रामपूरची कमबॅक असणार आहे. शेवटची 3 मिनिटं शिल्लक. रामपूर 8, रामपूर 7, ओमळी 12. 5 गुणाची आघाडी आहे. थर्ड रेड आहे, थर्ड रेड आहे. बोनस पॉइंट आहे. 4ची बंटी कॉन्फिडन्सने गेला होता, 4चे बोनस एकूण पुन्हा मिळेल. आता 4ची आघाडी आहे. हा मॅच खूप महत्वाचा आहे. मामा भांजे जर्सी नंबर 4 या वेळेला last 2 minutes time up घेतला जातोय. टाइम अप संपतील ओमळीचे. रामपूर संघ जाऊन पोहोचलाय 8 वरती आणि ओमळी 12 वरती. 4 गुणांची आघाडी ओमळीकडे. ओमळी संघ 4 गुणांची आघाडी घेऊन खेळतोय. रामपूर संघ 8 वरती आहे, 4ची पिछाडी आहे. 12 गुण झाले ओमळी संघाचे. मॅच खूप महत्वाची आहे. बंटीची ही रेड चमत्कार करू शकते.
आणि बंटीची ही रेड, मी आधीच सांगितलं होतं, बंटीची ही रेड कमाल करू शकते. बोनसचा गुण आहे का? हो, एकूण गुण, एकूण गुण 2 2, ओके 2 10. थर्ड रेड 10 10 12 10 10 12 थांबायचं आहे. आता रामपूरकडे फक्त 2ची पिछाडी आहे. मी मगाशी सांगितलं होतं की बंटी कमाल करू शकतो. बंटीने 2 रेडमध्ये कमाल केलाय. ओके, बोनस मिळते म्हणजे पुन्हा 3 गुणांच्या गाडी. आता 10-13 थांबायचं आहे. बंटीची ही रेड खूप महत्वाची आहे. शेवटचा 1 मिनिट शिल्लक. ही रेड खूप महत्वाची आहे. 3 गुणांची आघाडी आहे ओमळीकडे. बंटीच्या 2 रेड सक्सेसफुल झाल्या आहेत. ही रेड जर हॅट्रिक देणारी ठरली तर रामपूर संघ चमत्कार करू शकतो. या वेळेला अमोल यादवनं मोक्याच्या क्षणी चूक केले. आजच्या सामन्याचं गणित आहे 11 रामपूर आणि 13. कोण कोणाचे 3-13 वाजवणार, कोण कोणाला 11 वरती बकरा बनवणार आणि कोण या ट्रॉफीला हात घालणार. सेमी फायनलचं तिकीट कन्फर्म करणारी मॅच आपण बघतोय. खूप महत्वाचा मॅच आहे. दत्तकृपा स्पोर्ट्स कौंढरताम्हाणे आयोजित लाल मातीतील नाईट कबड्डी स्पर्धा आपण बघतोय. 2ची आघाडी आहे. 11 वरती आहे रामपूर संघ, 13 वरती आहे ओमळी संघ. रामपूर संघ टाइम अप घेतोय. 11-13 म्हणजे 11. एवढ्याला शेवटची रेड आहे, खूप महत्वाची रेड असणार आहे. आणि यावेळेला.